हरे कृष्ण. आजच्या या संतवाणी सत्रामध्ये आपल्या सर्व भाविक भक्तांचं, वैष्णवांचं मी सहर्ष स्वागत करतो. आपल्या या वैष्णव पंथामध्ये अनेक महान संत होऊन गेले आणि त्यांचे आविर्भाव दिवस, तिर्भाव दिवस याच्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. आज आपल्या या पंथातील श्रेष्ठ संत माधवेंद्रपुरी, श्रील माधवेंद्रपुरी यांचा आज आविर्भाव दिवस आहे. त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती देत आहेत डॉक्टर ब्रिजेश जोशी सर. स्वागत आहे प्रभूजी आपलं.
धन्यवाद. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाच्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सर्व भक्तांचं आजच्या या सत्रामध्ये स्वागत आहे. तर आजच्या दिवशी बरेचसे असे आज आविर्भाव दिवस देखील आहेत. तर सर्वात प्रथम जो आपण आज आविर्भाव दिवस जो आपण ज्यांच्याविषयी श्रवण करणार आहे ते म्हणजे माधवेंद्र पुरी. त्याचबरोबर परमेश्वर दास ठाकूर यांचा देखील आज आविर्भाव दिवस आहे आणि राधा रमण यांचा देखील आज आविर्भाव दिवस आहे. श्री श्रीनिवास आचार्य अपिअरन्स असे बरेच भरगच्च असे अपिअरन्स डे आज आहेत. आणि त्याचबरोबर आज सगळ्यात महत्वाचं काय आहे तर श्रीकृष्ण डोला यात्रा ही देखील आजच आहे. तर आपण सर्वात प्रथम श्रीकृष्ण डोला यात्रा याचं एक थोडस विवरण ऐकूया आणि त्याच्यानंतर पुढे श्री माधवेंद्र पुरी यांच्याबद्दल देखील आज आपण श्रवण करूया. तर ही डोला यात्रा म्हणजे नेमकी काय असतं? तर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आता ग्रीष्म ऋतू सुरू आहे आणि या ग्रीष्म ऋतूमध्ये आपल्या सगळ्यांची अंगाची काहिली होत असते. म्हणजेच काय तर फार उन्हस्त झाल्यामुळे आपल्या शरीरातून घामाच्या धारा लागतात. मग आपण देखील थंड म्हणजे आपल्याला शीतलता मिळावी यासाठी काहीतरी करत असतो. त्याच पद्धतीने इकडे श्री श्री राधा कृष्ण याच्यासाठी या उन्हाळ्यामध्ये त्यांना एका छोट्याशा बोटीमध्ये बसवलं जातं, एका नावेमध्ये बसवलं जातं आणि त्यांना असं परिक्रमा घडवली जाते, पाण्यामधून परिक्रमा घडवली जाते आणि त्यालाच म्हणतो आपण उन्हाळी बोट उत्सव. त्यालाच आपण काय म्हणतो की डोला यात्रा. श्री वृंदावनामधील कृष्ण आणि बलराम यांच्या मंदिरामध्ये भक्त जे संगमरवरी प्रांगण आहे, मंदिराचं प्रांगण आहे, त्या प्रांगणामध्ये पाणी पूर्णपणे भरण्यात येतं आणि श्री श्री राधा श्याम सुंदर यांच्या प्रसन्नतेसाठी एक बोट बनवली जाते आणि ती बोट बनवून त्या बोटीमध्ये त्यांना बसवलं जातं आणि त्याच वेळेला त्या विग्रहांचं कीर्तनामध्ये त्यांना प्रेम भावनेने त्यांना या तलावामध्ये त्यांना फिरवण्यात येतं आणि यालाच म्हणतात डोला यात्रा. त्याला म्हणतात इंग्लिशमध्ये बोट फेस्टिवल. तर आज अशा पद्धतीने बोट फेस्टिवल देखील हा आयोजित करण्यात येतो. तर आता आपण माधवेंद्र पुरी यांच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. आज त्यांचा आपण म्हणतो आविर्भाव दिवस आहे. तर नित्यानंद प्रभू हे भारतातील सर्व पवित्र स्थळांच्या शुद्धीकरण करण्याच्या उद्देशाने ते भारतभर भ्रमण करत होते आणि त्याच वेळेला पश्चिम भारतामध्ये माधवेंद्र पुरी यांची आणि त्यांची भेट ही पश्चिम भारतामध्ये पुरीपाडा येथे त्यांची भेट झाली होती. आणि जेव्हा नित्यानंद प्रभू यांनी माधवेंद्रपुरी गोस्वामी यांना त्यांनी बघितलं तेव्हा ते त्यांच्या प्रेमामध्येच पडले होते आणि ते आनंदाने बेहोश झाले होते आणि त्यांचं जे दिव्य शरीर होतं ते पूर्णपणे एका जागी स्तब्ध असं झालं होतं. आणि त्याचबरोबर जेव्हा माधवेंद्र पुरी यांनी नित्यानंद प्रभू यांच्याकडे बघितलं तेव्हा ते देखील स्वतःला पूर्णपणे विसरून गेले होते आणि ते देखील जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत पडले होते. श्री गौरचंद्र हे वारंवार अशा पद्धतीने सांगत असत की भक्तीमध्ये प्रेमाचा आस्वाद घेताना माधवेंद्र पुरी यांची तुलना कोणाशीही करणं शक्यच नाहीये. ईश्वरपुरी यांच्या नेतृत्वाखाली माधवेंद्र पुरी यांच्या शिष्यांनी त्यांचे आध्यात्मिक गुरु यांना अत्यानंदाच्या प्रेमात पडलेलं बघून ते अक्षरशः रडू लागले होते. आणि हळूहळू नित्यानंद प्रभू आणि माधवेंद्र पुरी यांना त्यांची पुनश्च एकदा जाणीव झाली आणि त्यांनी स्वतःच स्वतःचे डोळे उघडले आणि त्यांना पुन्हा एकमेकांचं दर्शन घडलं होतं आणि त्यामुळे त्यांनी एकमेकांना आलिंगन दिलं आणि पुनश्च एकदा त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले होते. आणि नंतर मग ते त्यांचं जे प्रेमाचं आपण म्हणू शकतो पूर असा वाहून गेला होता आणि ते दोघही जमिनीवर गडबडा लोळू लागले होते आणि ते जोर जोरात ते भगवंताचं नामस्मरण करून ते आकाश त्यांनी तिकडचा जो परिसर होता तो अक्षरशः दुमदुमून टाकला होता आणि त्यांच्या डोळ्यातून जशी प्रेमाची नदी वाहू लागली होती त्याच पद्धतीने पृथ्वी माता जी होती, धरणी माता होती, ते सगळं जे त्यांचं अश्रुधारा ज्या निघत होत्या त्या अश्रुधारांनी पृथ्वी माता अक्षरशः भिजून गेली होती आणि पृथ्वी जी होती, तिकडची धरणी माता जी होती ती धन्य पावली होती. एकाच वेळेला त्यांचा जो भाव होता, त्यांचं जे शरीराचं कापणं होतं, थरथरणं होतं, त्यांच्या डोळ्यातून निघणारे अश्रू होते आणि हे जे सगळं परिवर्तन जे घडून येत होतं ते सगळं शरीर म्हणजे हे जे परिवर्तन घडत होतं ते त्यांचं शरीर हे फक्त चैतन्य महाप्रभू यांच्यासाठी एक म्हणजे लीलेचं ठिकाण असं बनलं होतं आणि त्याच्यातून त्यांना लीला दिसून येत होती.
नित्यानंद प्रभू तिकडे उद्गारतात, आज मला माझ्या पवित्र स्थळांच्या सर्व प्रवासाचं फळ मिळालं आहे. म्हणजे ते जे सगळ्या पवित्र स्थळांची यात्रा करत होते, त्यांना ते शुद्धीकरण करण्याच्या उद्देशाने जात होते, तर त्यांना आज इथे फळ मिळालं असं ते नमूद करत होते. आणि माधवेंद्र पुरी यांच्या चरण कमळांच्या दर्शनाने त्यांना भगवंताच्या प्रेमाचा खजिनाच प्राप्त झाला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं जे जीवन होतं ते धन्य झालंय, अशा प्रकारे नित्यानंद तिकडे सांगत होते. माधवेंद्र पुरी आणि नित्यानंद पुरी हे एकमेकाला आलिंगन देत होते आणि त्यांना काहीतरी बोलायचं होतं, परंतु ते एवढे आनंदाने मग्न झाले होते, आनंदामध्ये एवढे आकंठ बुडाले होते की त्यांचा आवाजच बाहेर पडत नव्हता. ईश्वरपुरी, ब्रह्मानंदपुरी आणि इतर उपस्थित त्यांचे सर्व शिष्य हे नित्यानंद प्रभूंवर पूर्णपणे मोहित झाले होते, त्यांच्याकडे पूर्णपणे आकर्षित झाले होते. आणि त्या ठिकाणी इतर काही यात्रेकरू देखील उपस्थित होते, परंतु त्यांच्यामुळे भक्तिभाव हा नसल्यामुळे त्यांना तिकडे काय सुरू आहे हे काहीच कळत नव्हतं आणि ते आपापसातच चर्चा करत राहिले. आणि त्या निस्तेज असे जे भक्त होत, म्हणजे त्यांना जे काही कळत नव्हतं आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये जी चर्चा चालली होती ते बघून काही भक्तांना त्यांच्याबद्दल खेद वाटला होता आणि त्यांच्या संगतीपासून दूर होण्यासाठी ते पुनश्च एकदा त्यांच्या जंगलामध्ये म्हणजे माघारी ते निघून गेले होते, जिथे ते वास करत होते. आणि जेव्हा ते पुनश्च एकदा एकत्र आले तेव्हा त्यांचं जे दुःख होतं ते दुःख नष्ट झालं होतं आणि ते कृष्ण प्रेमाचा आस्वाद घेत राहिले होते. अशा प्रकारे नित्यानंद प्रभू आणि माधवेंद्र प्रभू, माधवेंद्र पुरी यांच्या कृष्ण कथेच्या आनंदात त्यांनी एकमेकांसोबत बरेच दिवस एकत्र घालवले होते. माधवेंद्र पुरी यांचं भगवंतावरील प्रेम हे फारच असामान्य होतं आणि त्यांचं जे त्याच्यामुळे ते ज्या कथा ऐकत होते, त्याच्यानंतर कीर्तन करत होते, त्याच्यामुळे ते कधी कधी बेशुद्ध देखील पडत होते. रात्रंदिवस ते कृष्ण प्रेमाची, म्हणजे ती उपमा देणं चुकीचं आहे, पण जेव्हा एखाद्या आपण म्हणतो जो ॲडिक्टेड असतो, म्हणजे जो मदिरा प्राशन करतो, तशा पद्धतीचं भगवंताच्या प्रेमाची जी काही नशा होती ती त्यांनी आत्मसात केली होती आणि त्या नशेमध्ये ते कधी कधी हसत असत, कधी कधी रडत असत, कधी कधी गडबडा लोळत देखील असत. अशा पद्धतीने नित्यानंद देखील अगदी त्याचप्रमाणे सर्वसामान्य माणसांच्या भाषेमध्ये अगदी वेड लागल्याप्रमाणे ते वागत होते. कधी कधी जमिनीवर लोळत होते, कधी कधी त्यांचं रडू कोसळत होतं, कधी कधी हसत होते, काही कळत नव्हतं. आणि त्यांच्या कधी कधी शरीराला कंप देखील सुटत होता. आणि ही अतिउच्च स्थिती जी असते ती अतिउच्च स्थिती ही भगवंताच्या प्रेमाच्या नशेमुळे येत असते. परमानंद अशा पद्धतीने त्यांना प्राप्त होत होता. आणि माधवेंद्रपुरी यांचे जे शिष्य होते ते सतत हरिकीर्तनामध्ये मग्न होत होते. त्यांना दिवस आहे की रात्र आहे कोणाला देखील कळत नव्हतं. आणि ते रात्रंदिवस भगवंताच्या प्रेमाच्या मधुरतेमध्ये, गोडव्यामध्ये पूर्ण दिवस गढून जात होते. आणि अशा प्रकारे बरेचसे दिवस दिवसामागून दिवस जात होते आणि तरीही त्यांना एकही क्षण गेला आहे असं वाटत नव्हतं. त्यांना सगळं काही स्थिर आहे असंच वाटत होतं. माधवेंद्रपुरी आणि नित्यानंद प्रभू यांच्यात जी काही चर्चा होत होती ती फक्त आणि फक्त श्रीकृष्ण चंद्रांनाच माहिती आहे. आणि असा विषय समजून घेण्यासाठी सक्षम असं दुसरं कोण आहे हा प्रश्नच होता. माधवेंद्रपुरी हे नित्यानंदांचा सहवास सोडू शकले नाहीत आणि म्हणूनच माधवेंद्रपुरी हे नित्यानंदांना सोबत घेऊन फिरू लागले होते. माधवेंद्रपुरी आपल्या शिष्यांना म्हणाले, माझ्या सर्व पवित्र स्थळांच्या प्रवासामध्ये मी हे उच्च प्रेम कधीही बघितलेलं नाहीये. नित्यानंदासारखा मित्र मला जवळचा सहकारी असल्याने किंवा तो प्राप्त झाल्याने परात्पर भगवंत हे माझ्यावर कृपा करत आहे याचा एक साक्षात्कारच मला झालेला आहे. आणि जेव्हा जेव्हा एखाद्याला त्याचा सहवास प्राप्त होतो, म्हणजे भगवंतानी पाठवलेल्या पार्षदाचा जेव्हा सहवास प्राप्त होतो तेव्हा ते स्थान आणि सर्व पवित्र स्थान याची एकूणच बेरीज होते. आणि हे सगळं जे मिळून आहे ते वैकुंठापासून काही वेगळं नसते. बघा किती फार मोलाचं असं वचन माधवेंद्र पुरी यांनी सांगितलंय.
जे कोणी फक्त त्यांच्याबद्दल ऐकतील आणि त्याला भगवंताचा सहवास हा नक्कीच प्राप्त होईल. आणि जो कोणी त्याच्याशी क्षुल्लक अशा कारणावरून शत्रुत्व बाळगतो आणि जरी तो भक्त असला तरी तो कृष्णाला प्रिय नसतो. अशा प्रकारे रात्रंदिवस माधवेंद्र पुरी आणि नित्यानंद प्रभू, म्हणजे माधवेंद्र पुरी जे आहेत ते भगवान नित्यानंद प्रभू यांच्या आकर्षक गुणांची स्तुती सुमन उधळतच राहत होते. भगवान नित्यानंद यांनी माधवेंद्र पुरी यांना आपलं गुरु मानलं आणि ते त्यांच्याशी नेहमी त्याच नात्याने वागत राहिले होते. आणि काही दिवस त्यांनी एकत्र प्रवास केल्यानंतर शेवटी नित्यानंद प्रभू हे सेतुबंधाच्या दिशेने निघाले, तर माधवेंद्र पुरी हे शरयूसाठी पुढे निघाले. आणि बाह्य जगाशी त्यांचा संपर्क सुटल्यामुळे, म्हणजे आपण जे आहोत ते भौतिक जगामध्ये आहोत, त्यामुळे आपल्याला नेहमी आपल्याला आता गरम होतंय किंवा अशा पद्धतीच्या ज्या भावना असतात त्या येत असतात. परंतु या दोघांचाही बाह्य जगाशी, आपण त्याला म्हणतो मटेरियल वर्ल्ड, यांच्याशी संपर्क तुटल्यामुळे दोघांनाही त्यांच्या शरीराची जाणीव देखील नव्हती. त्यांचं शरीर आणि आत्मा एकत्र ठेवण्यासाठी ते चैतन्याच्या अशा प्रकारे दिव्य अवस्थेत आले होते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की ते शरीर या शरीराला महत्व देतच नव्हते, तर ते फक्त आणि फक्त महत्व देत होते ते त्यांचा आत्मा, आणि तो आत्मा हा भगवंताच्या सेवेसाठी ते करत होते आणि भगवंताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होते. तर ह्या जगाचा जेव्हा निरोप घेताना माधवेंद्रपुरी, म्हणजे त्यांनी जेव्हा देह ठेवला तेव्हा माधवेंद्रपुरी हे कृष्णापासून विभक्त होण्यात पूर्णपणे गढून गेले होते आणि सतत एकच श्लोक उच्चारत होते. आणि हा जो श्लोक आहे तो गौडीय वैष्णवांनी वियोगाच्या भावविश्वाच्या अभिव्यक्तीचा सार मानला होता. श्री अद्वैत आचार्य पुंडरीक विद्यानिधी, श्री नित्यानंद प्रभू, श्री ईश्वरपुरी, श्री परमानंदपुरी, श्री रंगपुरी, श्री रामचंद्रपुरी, श्री नृसिंह तीर्थ, श्री रघुपती उपाध्याय, श्री सुखानंदपुरी हे सर्वजण त्यांचे शिष्य, म्हणजे त्यांचे काही सहकारी होते आणि काही त्यांचे शिष्य होते. आणि माधवेंद्रपुरी यांचं शरीर हे पूर्ण दैवी प्रेमाने ओतप्रोत असं झालं होतं. तसेच त्यांचे काही अनुयायी देखील आहेत. भगवंताच्या प्रेमाच्या मधुर रसांशिवाय ते काहीच अन्न पदार्थ म्हणून दुसरं ग्रहण करत नव्हते. भगवंताच्या फक्त आणि फक्त मधुर रसांचंच प्राशन ते करत होते आणि त्यामुळे त्यांचं जे शरीर आहे ते फक्त आणि फक्त भगवंताच्या लीलांचं एक प्रकारे स्थानच बनलं होतं. आणि त्यांचे पूजनीय असं दैवत म्हणजे कोण, तर गोपालजी हे सध्या राजस्थान मधील नाथद्वार येथे वास्तव्यात आहेत आणि वल्लभाचार्य यांचे अनुयायी त्यांची आता पूजा करत आहेत. तर ही होती माधवेंद्रपुरी यांच्याबद्दलची माहिती. तर आज आपण इकडे थांबूया. धन्यवाद. हरे कृष्णा.
धन्यवाद प्रभूजी. आपल्या वैष्णव पंथातील अत्यंत श्रेष्ठ असे गुरु स्वामी माधवेंद्रपुरी यांची माहिती आपण आज चांगल्या पद्धतीने दिली. आणि माधवेंद्रपुरी आणि नित्यानंद प्रभू यांची भेट कशी झाली आणि त्या भेटीचंही वर्णन आपण खूप छान पद्धतीने केलं. म्हणजे अद्वैत अशा पद्धतीने त्यांची भेट होती. एकमेकाचे ते मित्र झाले, सहकारी झाले आणि नित्यानंद प्रभूंनी तर माधवेंद्रपुरींना आपलं गुरु मानलं. आणि जेव्हा माधवेंद्रपुरी हे खूप अति कृष्ण भक्त होते, म्हणजे त्यांना भक्ती करताना भान राहत नव्हतं, शरीराचं तर त्यांना अजिबात महत्व नव्हतं, ब्रह्मानंदी टाळी लागणे असं आपण म्हणतो तशा पद्धतीने ते कीर्तन करत, भजन करत त्यांचे अनेक सहकारी शिष्य त्यांना मिळाले झाले आणि ते कुठं कुठं आहेत सध्या तेही आपण सांगितलं. खूप छान माहिती दिली माधवेंद्रपुरींबद्दल. खूप खूप धन्यवाद. पण या ठिकाणी थांबूया.
येस प्रभू, थांबूया.
हरे कृष्णा हरे
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
कृष्ण कृष्ण हरे हरे राम हरे राम राम. भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. समवे.